जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. गणपती बाप्पा मोरया असं म्हणून आजच्या या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा, संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकष्टी गणपती बाप्पांची जी ही चतुर्थी आहे हिला आपण संकष्टी चतुर्थी असे म्हणतो. तर या संकष्टी चतुर्थीला या बारा राशींनुसार आपण तोडगे व विशेष उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथी ही श्री गणेशांना समर्पित आहे, गणपती बाप्पांना समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधीश संकष्ट चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाईल किंवा जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा, गणपती बाप्पांची पूजा अर्चना केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटांवरती मात करण्यासाठी अनेक जण उपवासही करतात. असे म्हटले जाते की गणाधीश संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने प्रत्येक व्यक्तीला बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य संपत्ती प्राप्त होते, कारण बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. बारा राशींनुसार तोडगे व विशेष उपाय आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती, सर्व शंकांचं निरसन तुमचं या माहितीतून होईल आणि सर्व माहिती तुम्हाला मिळेल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली जी रास आहे ती आहे मेष. मेष राशीच्या जातकांनी वक्रतुंड रूपात गणपती बाप्पांची पूजा करावी आणि गण गवर अनुस्वार गण किंवा ओम वक्रतुंडाय हुं, ओम वक्रतुंडाय हुं, ओम वक्रतुंडाय हुं या मंत्राची एक जपमाळ दररोज जपावी. गणपती बाप्पांना दररोज गुळाचा नैवेद्य निश्चित दाखवावा. दोन, गणपती बाप्पांना आवडणारी फुले आवर्जून अर्पण करावीत. आर्थिक लाभासाठी श्री गणेशाला नियमित पूजावे. दुर्वा शक्य असेल तर रोज अर्पण कराव्यात. सोबतच ईद दुर्वाल दल ईद दुर्वादल ओम गण गणपतेय नमहा, ईद दुर्वादल ओम गण गणपतेय नमहा या मंत्राचा जप करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश अथर्वशीर्षाचे पठण करावेच. यामुळे गणपती बाप्पा खूप खुश होतात. कर्जापासून मुक्ती मिळावी यासाठी देखील बाप्पाला गूळ आणि तूप अर्पण करावे. यामुळे नक्कीच आपले कर्ज कमी होण्यास मदत होते. विशेष उपाय मेष राशीसाठी. मेष राशीचे इष्टदेव गणपती बाप्पा आणि हनुमान महाराज आहेत. म्हणूनच मंगळवारी हनुमान महाराजांना प्रसाद अर्पित करावा आणि पूर्ण प्रसाद मंदिरात वाटून द्यावा. दुसरी जी रास आहे ती आहे वृषभ. वृषभ रास असणाऱ्यांनी गणपती बाप्पांची शक्तिविनायक रूपात आराधना करावी आणि गण पुन्हा ग वर अनुस्वार ग किंवा ओम हीम ग्रीम ही ओम हीम ग्रीम ही मंत्राची एक माळ दररोज जपावी. तूप साखरेचा नैवेद्य दाखवावा. तसेच राहू केतूसह अन्य काही ग्रह दोष असल्याचे सांगितले असल्यास ओम दुर्मुखाय नमहा, ओम दुर्मुखाय नमहा, ओम दुर्मुखाय नमहा या मंत्राची एक जपमाळ यथाशक्ती जपावी. आता यावरती विशेष उपाय म्हटलं तर हनुमंत महाराज किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात मंगळवारी शुद्ध गाईच्या तुपाचा दोन मुखी वाती दिवा लावावा. आर्थिक समस्या असल्यास कपाळाला केशर तिलक नियमित लावावे. तिसरी जी रास आहे ती आहे मिथुन. मिथुन राशीच्या जातकांनी गणपतींची लक्ष्मी गणेश रूपात आराधना करावी. मुगाचे लाडू नैवेद्यात दाखवून श्री गणेशाय नमहा, श्री गणेशाय नमहा किंवा ओम गणगणपतेय नमहा, ओम गणगणपतेय नमहा या मंत्राची एक जपमाळ घ्यावी. यथाशक्ती आणि यशप्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी गणपती बाप्पांना अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या अर्पण कराव्यात. एकवीस जुड्या अर्पण केल्या तरी अतिशय उत्तम. यावरती विशेष उपाय जर म्हटलं तर गणपती गणपती बाप्पांना बुधवारी मंदिरात लाडवांचा नैवेद्य दाखवावा. गरिबांना काळे काळे कपडे किंवा काळे जे काही बेडशीट वगैरे असेल ते दान करावे. चौथी जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क रास असणाऱ्यांनी वक्रतुंड रूपात गणपती बाप्पांची पूजा करावी.
आणि ओम वरदाय नमः, ओम वरदाय नमः, ओम वरदाय नमः किंवा ओम वक्रतुंडाय हु, ओम वक्रतुंडाय हु या मंत्राची एक जपमाळ घ्यावी. गणपती बाप्पांना पांढरे चंदन आणि पांढऱ्या रंगाचे फूल अर्पित करावे. गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. म्हणता येणे शक्य नसेल तर मनोभावे ते श्रवण केले तरीही चालेल. विशेष उपाय जर म्हटलं तर दररोज चंदन तिलक लावावे आणि वयस्करांना नेहमी सन्मान द्यावा. पाचवी जी रास आहे ती आहे सिंह. सिंह राशीच्या जातकांनी लक्ष्मी गणेश रूपात गणपती बाप्पांची पूजा अर्चना करावी आणि लाल फूल अर्पित करून मोतीचूरच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. ओम सुमंगलाय नमः, ओम सुमंगलाय नमः, ओम सुमंगलाय नमः या मंत्राची एक जपमाळ घ्यावी. परीक्षेत, स्पर्धेत, अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रताचरण करावे. हे व्रत मनोभावे करावे. विशेष उपाय, लाल रंगाचा रुमाल आपल्याजवळ ठेवावा आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात मनुका मनुका गणपती बाप्पांना अर्पित करावा. सहावी जी रास आहे ती आहे कन्या. कन्या राशीच्या जातकांनी लक्ष्मी गणेश रूपात गणपतीची आराधना करावी. पूजन करताना एकवीस जोडी दुर्वांची अर्पित करावी. ओम चिंतामणे नमः, ओम चिंतामणे नमः, ओम चिंतामणे नमः या मंत्राची एक जपमाळ दररोज जपावी. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करण्यासह शिवपूजन आवर्जून करावे. गणपती शिवपुत्र मानला गेला असल्यामुळे शिवशंकर आणि गणपती बाप्पा दोघांचे शुभा शुभाशीर्वाद तुम्हास प्राप्त होऊ शकतात. म्हणून आपल्याला शिव अर्चनासुद्धा करायची आहे. विशेष उपाय, गणपती बाप्पांची दररोज पूजा करावी. स्थायी यश प्राप्तीसाठी तुळशीची माळ धारण करावी आणि कधीही घरात कुत्रं पाळू नये. सातवी जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ रास असणाऱ्यांनी वक्रतुंड रूपात गणपती बाप्पांची आराधना करावी आणि पूजा करताना पाच नारळ अर्पित करावेत. नंतर ओम वक्रतुंडाय नमः, ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राची एक जपमाळ घ्यावी. धनलाभासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करावी. बाप्पाला दुर्वाची माळ आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. विशेष उपाय जर म्हटलं तर लहान भावंडांची मदत करावी आणि गणपती मंदिरात कोणत्याही वारी सकाळी अकरा वाजेपूर्वी तुपाचा दिवा निश्चित लावावा. आठवी जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांनी श्वेतार्क गणेश रूपात आराधना करावी आणि पूजेत शेंदूर आणि लाल फूल अर्पित करावी. ओम नमो भगवते गजाननाय, ओम नमो भगवते गजाननाय, ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राची एक जपमाळ दररोज जपावी. मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आपल्या मुलांना सोबत घेऊन ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः या मंत्राची जपमाळ घ्यावी. त्यानंतर मुलांच्या हातून बाप्पाला दुर्वा आणि लाडूचा प्रसाद अर्पण करावा आणि तो प्रसादाचा लाडू नंतर मुलांनाच खाऊ घालावा. विशेष उपाय, केळीच्या झाडाला पाणी घालून पूजा करावी. कधीही नशा करू नये. नववी जी रास आहे ती रास आहे धनुरास. धनुरास असणाऱ्यांनी दररोज ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः या मंत्राची जपमाळ घ्यावी. गणपती बाप्पांना पिवळ्या रंगाचे फूल आणि नैवेद्यात बेसनाचे लाडू हा प्रसाद द्यावा. या राशीच्या जातकांनी लक्ष्मी गणेश रूपाची आराधना करावी. मुलांचे आरोग्य सतत खराब होत असेल तर या दिवशी बाप्पासमोर चार मुखी दिवा लावा. तसेच बाप्पाला मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करा आणि वक्रतुंडाय हू, वक्रतुंडाय हू, वक्रतुंडाय हू या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. विशेष उपाय, शांती आणि समृद्धीसाठी घरात कचरा किंवा घाण होऊ नये याची काळजी घ्यावी. पिवळ्या वस्त्राच्या आसनावरती गणपतींना ईशान्य कोपऱ्यात विराजमान करून त्यांच्या समक्ष गुरुवारी तुपाचा दिवा लावावा. अकरावी जी रास आहे ती आहे मकर रास. मकर रास असणाऱ्यांनी शक्तिविनायक गणपतीची आराधना करावी. पूजा दरम्यान गणपतीला विड्याचं पान, सुपारी, वेलची व लवंग अर्पित करावी. ओम गण नमः, ओम गण नमः, ओम गण नमः या मंत्राची एक जपमाळ दररोज घ्यावी. दोन म्हणजेच यातील दोन संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करण्यासोबतच श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करावे. यामुळे सर्व समस्या दूर होतात आणि जीवनात आनंद येतो. विशेष उपाय, गुरुवारी गणपती, लक्ष्मी आणि विष्णू मंदिरात पिवळे फूल अर्पित करावे. लाल बैलाला सॉरी बैलाला गोड पोळी खाऊ घालावी. अकरावी जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांनी शक्ती विनायक गणपतीची पूजा करावी आणि ओम गणमुक्तेय फट, ओम गणमुक्तेय फट, ओम गणमुक्तेय फट, ओम गणमुक्तेय फट या मंत्राची एक जपमाळ दररोज जपावी. कुंडलीत शनी दोष असेल किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला शमीची पाने अर्पण करा. तसेच शमी वृक्षाची पूजा करा. विशेष उपाय, आपल्या घरातून कोणीही उपाशी जाऊ नये याची काळजी घ्यावी. भोजन करताना वरून मीठ घेणे टाळावे. तसेच मंगळवार, गुरुवार आणि रविवारी व्रत करणे योग्य ठरेल. बारावी जी रास आहे ती आहे मीनरास. मीनरास असणाऱ्यांनी हरिद्रा गणेशाची पूजा केली पाहिजे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः किंवा ओम अंतरिक्षाय स्वाहा, ओम अंतरिक्षाय स्वाहा, ओम अंतरिक्षाय स्वाहा या मंत्राची दररोज एक जपमाळ घ्यावी. पूजा दरम्यान मध आणि केशराचे नैवेद्य दाखवावे. आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला शेंदूर अर्पण करा. सोबतच दुर्वा देखील अर्पण करावी. विशेष उपाय, गणपती मंदिरात लावण्यासाठी तुम्ही व्यवस झाडे लावण्यासाठी तुम्ही दानधर्म करू शकता. पिंपळाच्या झाडाच्या मुळात पाणी घालावे आणि कधीही खोटे बोलू नये. संकष्टी चतुर्थी कधी आहे, तिथी आणि शुभ मुहूर्ताविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी एकोणीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. अठरा नोव्हेंबरला गणाधीप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येईल. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी होईल. ब्रह्ममुहूर्त पहाटे पाच ते पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आणि विजय मुहूर्त जर म्हटलं तर दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दोन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळची वेळ संध्याकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांपासून ते पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. आता यातील अशुभ वेळ आपण पाहूया. राहुकाल राहुकाळ सकाळी आठ वाजून सहा मिनिटे ते सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. संकष्टी चतुर्थीची पूजाविधी आपण जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. पाटावर कापड पसरवून गणेशाची मूर्ती स्थापन करावी. त्यानंतर फुले, सुगंध आणि दिवा लावावा. आरती, धूप, दीप लावावे. आरती करावे, मंत्र जप करावेत. गणेश चालिसाचं पठण करावं, अथर्वशीर्षाचं पठण करावं, गणपती स्तोत्र म्हणावं. जेवढं शक्य आहे तेवढं केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. सगळंच केलं पाहिजे असंही काही नाही. गणपती बाप्पांना मोदक किंवा तिळाचे लाडूही अर्पण करावेत. संध्याकाळी तुम्ही तसेच संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे अतिशय शुभ मानले जाते. निश्चित व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. तसेच गणपती बाप्पा मोरया असं लिहिलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी बाप्पांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.